Sangli जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने जिल्ह्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी प्रतिबंधात्मक यंत्रणा कार्यान्वित करावी. पोलीस दादा आणि दिदीने घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधत जनजागृती आणि समुपदेशन करावे, अशा सूचना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. पोलीस मुख्यालयात जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत आढावा बैठक झाली. यावेळी मंत्री पाटील बोलत होते. बैठकीला पोलीस अधीक्षक संदीप घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी अजय पवार, महापालिका अतिरिक्त रविकांत अडसूळ, उपअधीक्षक विमला एम, मिरजेचे प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यात कौटुंबिक आणि जमिनीच्या वादातून अनेक गुन्हे घडत आहेत. या गुन्ह्यांना रोखण्यासाठी गाव पातळीवर प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष पोलीस पाटील यांची कार्यशाळा घेऊन त्यांना जबाबदारीची जाणीव करून द्यावी. अंमली पदार्थ तस्करांवर नियंत्रण मिळवण्यात जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलाला यश मिळालेलं आहे. त्याप्रमाणेच घरगुती आणि अन्य गंभीर गुन्हे घडण्यापूर्वीच रोखण्याच्या दृष्टीने प्रभावी उपाययोजनांसाठी विचारमंथन करावे. हद्दपार गुन्हेगार आणि जामिनावर सुटलेल्यांवर नजर ठेवावी. पोलीस दादा दिदींनी घरोघरी जाऊन प्रबोधन करावे, अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.